मित्रांनो, आता दुसऱ्या वेळेस आम्ही एरकण उचललोय. एरकण अचानक उचलायला लागेल. टाक रे, टाक रे. तुम्हाला बोललो होतो ना, पहिल्या एरकण आपण एक अंदाज म्हणून खेचत आहोत आणि दुसऱ्या एरकणमध्ये बघा किती कोलंबी आली ते. भारी काम. प्रिन्स आकी मतन घे. दोन बसकी एवढी कोलंबी आली बघा दांडीवरती पण. सर्व कोलंबी एकदम मोठ्या साईजची आहे, बारीक कोलंबी नाही, त्याच्यामुळे कोलंबी अशी निवडायची गरज नाही, डायरेक्ट आपल्याला भरता येते. टापं बघा किती मोठे आहे, तुम्हाला दाखवतो 4-5 उचलून. बघा कोलंबी या साईजची आहे, सर्व या साईजची टापं आहेत, मोठी मोठी कोलंबी. बघा ना, दोन बसके भरल्या. दुसऱ्या वेळच्या एरकणमध्ये आपल्याला दोन बसके एवढी कोलंबी आली. भारी काम झालं. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही कोळंबी पकडण्यासाठी निघालो आहोत. मी आहे, मया आहे आणि प्रिन्स, तिघेजण मिळून आज आम्ही एरकणची मासेमारी करणार आहोत. आता समुद्राचं पाणी खाली गेलं आहे आणि सर्व चिखलाचा एरिया आहे तो कमी पाण्यामध्ये आलेला आहे. म्हणजे जिथे चिखल आहे तिथे कमी पाणी झालेलं आहे आणि चिखलामध्ये आपल्याला कोळंबी चांगली येऊ शकते. त्याच्यासाठी आम्ही एरकण खेचणार आहोत आणि एरकणमध्ये जास्त करून कोळंबी भेटत असते. एरकण ही पारंपरिक मासेमारी आहे आणि या मासेमारीमध्ये आजपर्यंत आम्ही कधी असे रिकामी नाही गेलो. एरकण ही 100% सक्सेसफुल मासेमारी आहे, याच्यामध्ये नेहमीच आपल्याला मासे सापडतात. तर बघूया आजच्या दिवशी आपल्याला किती कोळंबी आणि त्याचबरोबर इतर कोणकोणते मासे सापडतात. चला, आता समुद्राचं पाणी खूप खाली गेलं आहे कारण आता मोठं उधाण झालं आहे. पौर्णिमा आली की समुद्राचा पाणी खूप खाली जातो. अशा दिवसांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मासेमारी करण्याची संधी आपल्याला उपलब्ध होते. तर आपण या संधीचा पूर्ण फायदा घेणार आहोत आणि सर्व प्रकारची मासेमारी करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आता आपण कोळंबी पकडण्यासाठी आलो आहोत एरकण खेचायला, त्याच्यानंतर आपण खेकडे पकडायला जाऊ किंवा अजून पाग मासेमारी करू. जेवढे आपल्याला शक्य होईल तेवढे या पौर्णिमेच्या उधाणमध्ये आपण मासेमारी करण्याचे प्रयत्न करू आणि नक्कीच या उधाणामध्ये तुम्हाला खूप मजा येईल. आता पाण्यामध्ये पोहोचलो आहोत आणि पाणी चिखलाचं पाणी आहे. आवर आवर या साईडशी जाऊ आपण. पाण्यामध्ये चिखल भरपूर आहे आणि चिखल असल्यामुळे आपल्याला मासे भेटण्याची शक्यता खूप जास्त आहे. बघा ना चिखल जिथे चालतो ना तिकडे बघा चिखल आहे. ऐसा आहे माया काय असेल त्याला गरम पाव ते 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 भेंडल्या आहे, त्याला भेंडल्या पाव, त्या भेंडल्या परशा दोघे इकडून जा.
मित्रांनो, आता आम्ही कमरेवरच्या पाण्यामध्ये आलो आहोत आणि इथेच आम्ही एरकण खेचायला सुरुवात करू. आता प्रिन्स एरकण उघडेल आणि त्याच्यानंतर आम्ही एरकण मारायला सुरुवात करू. पहिला मी आणि प्रिन्स दोघंजण मारतो, त्याच्यानंतर मया घेईल, म्हणजे एक जण थकला की त्याच्यानंतर मयाकडे देऊ. पाणी जाम थंड आहे कारण आज वारा आहे. बघा मित्रांनो, हे एरकण आहे, ज्याची लांबी 4 वाव आहे. इथून अशी 4 वाव प्रिन्सकडे. आणि खालच्या बाजूला बघा, ही खालची बाजू आहे, खालच्या बाजूला शिशी लावल्यान म्हणजे एरकण आपला पाण्याच्या खालून येईल. जवळजवळच आणि शिशी, एक शिसं गेलं की त्याच्यानंतर लगेच दुसरं शिसं येते. आणि वरच्या बाजूला फ्लोटच नाही, कारण या एरकणची लांबी आहे ना ती 9-10 फूट आहे. हे पाण्याच्या खाली जात नाही, त्याच्यासाठी वरती काय बांधायला लागत नाही. आता मी एरकण खेचायला सुरुवात केली आहे. दरच्या बाजूला प्रिन्स आहे आणि मी बारच्या बाजूला आहे. पाणी जाम थंडगार आहे. जर कोळंबी असेल ना तर एरकण खेचता खेचताच आपल्याला उडेल एरकणमध्ये. एरकण आपल्याला 5 मिनिटं खेचायचं आहे. 5 मिनिटं खेचून एकदा आपण उचलून बघू कोळंबी येते की नाही. नाही पाचशे आहे कुठे उडली. मित्र, आता आपण पहिल्या वेळेस एरकण खेचत आहोत आणि त्यासाठी आपल्याला एक अंदाज म्हणून एरकण मध्ये मध्ये उचलायचं आहे. कोणत्या ठिकाणी कोळंबी जास्त आहे ना ते ठिकाण एकदा समजलं की आपण त्याच ठिकाणी वारंवार एरकण गोल गोल फिरवणार आहोत. मग
हो.
प्रिन्सकडे कोळंबी उडाली म्हणजे या ठिकाणी कोळंबी असणारच आहे. चला मित्रांनो, आता एकदा आपण एरकण उचलून बघूया पहिल्या वेळच्या एरकणमध्ये आपल्याला कशी कोळंबी येते. पहिल्या वेळचं एरकण आहे ना ते आपण एक अंदाज म्हणून खेचत होतो. इथे जर कोळंबी आली तर याच ठिकाणी आम्ही परत एरकण खेचू. चुकाव, चिखल खूप आहे बघा.
एरकण अख्खं चिखलामध्ये माखलंय त्या साईजने. इधर से चिखल खूप आहे या ठिकाणी आणि चिखल असला की कोलंबी पण असायलाच पाहिजे. बघूया आता एरकण तर आपण गोळा करत आहोत, समजेल कोलंबी किती आहे. बघा मित्रांनो, पहिल्या वेळेचं एरकण उचललंय, त्याच्यामध्ये एक सिल्वर fish म्हणजे वाकटी आले, वाकटी जिवंतच आहे, ही वाकटी आपण सोडू.
गेला.
आणि कोलंबी बघा कडक साईजची, म्हणजे बारीक कोलंबीच नाही याच्यामध्ये, जेवढी पण कोलंबी भेटले ना सगळी मोठी टापण. एक अंदाज म्हणून आपण पहिले एरकण खेचलं होतं आणि बघा मस्त मोठी मोठी कोलंबी आली. प्रिन्स आखी घे.
मामा मामा मामा.
आता आपण दुसऱ्या वेलचं एरकण खेचू आणि हे एरकण जरा लांब खेचणार आहोत, म्हणजे आपण पहिल्या वेलचं एरकण लगेच उचललं, दुसरं एरकण मोठं आपण खेचू आणि उचलू, त्यावेळी आपल्याला याची डबल कोलंबी भेटायला पाहिजे. चला लगेच आपण खेचायला सुरुवात करू.
बरोबर.
चल चल का असे मित्रांनो, आता आम्ही दुसऱ्या वेळचे एरकण खेचत आहोत आणि दुसऱ्या वेळचे एरकण आम्ही खूप लांबपर्यंत खेचणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला जास्त कोलंबी येते आणि कोलंबी खूप उडते या ठिकाणी मित्रांनो. अशा आरोप हा
ओ मेरी, ओ हो my God, oh my God.
कोलंबी जाम उडत आहे मित्रांनो. मित्रांनो आता दुसऱ्या वेळेस आम्ही एरकण उचललोय, एरकण अचानक उचलायला लागेल. टाक रे टाक रे, कारण एरकणमध्ये टायगर उडाला आणि टायगर उडाला की एरकण लगेच उचलायला लागते. एरकणमध्ये टायगरनी उडी घेतली, टायगर कोलंबी, त्याच्यामुळे आम्ही एरकण लगेच उचललं. आता बघूया ते एरकण हा एरकणमध्ये आहे की बाहेर पडायला. टायगर हा खूप ऍक्टिव्ह असतो, एरकणच्या बाहेर उडी मारतो, त्याच्यामुळे जसा तो समजेल ना एरकणमध्ये तसा लगेच एरकण उचलायला लागते.
बघा मित्रांनो, आता दुसऱ्या वेळेस एरकण आम्ही गोळा केलेला आहे. एक नारोंडा पण आलाय. नारोंडा, हा नारोंडा खूप विषारी असतो. त्याचा काटा जर लागला ना तर खूप वेदना होतात. तर याला आपण सावधानीने बाहेर काढणार आहोत.
आरामसे तुला
कचरे पण आहे. बघा मित्रांनो, मासे पण आले आहेत, छोटे मोठे मासे आहेत, डोमे आहेत. त्याच्यानंतर हा बघा एक अजून मासा आहे, हातेरी. तर हे सर्व आपण पाण्यामध्ये सोडू. आणि बघा ही कोळंबी आहे. तो ना बोललो होतो ना, पहिल्या एरकण आपण एक अंदाज म्हणून खेचत आहोत आणि दुसऱ्या एरकणमध्ये बघा किती कोळंबी आली ते. भारी काम. प्रिन्स आणखी मदन घे. दोन बसकी एवढी कोळंबी आली बघा. दांडीवरती वरती सर्व कोळंबी एकदम मोठ्या साईजची आहे, बारीक कोळंबी नाही, त्याच्यामुळे कोळंबी अशी निवडायची गरज नाही, डायरेक्ट आपल्याला भरता येते. टापा बघा किती मोठे आहे, तुम्हाला दाखवतो. 4-5 उचलून बघा, कोळंबी या साईजची आहे, सर्व या साईजची टापं आहेत, मोठी मोठी कोळंबी. बघा ना, दोन बसके भरल्या. दुसऱ्या वेळच्या एरकणमध्ये आपल्याला दोन बसके एवढी कोळंबी आली. भारी काम झालं. आता हे मासे आहेत ना, ते सोडून देऊ आपण पाण्यामध्ये. पुन्हा एरकण खेचायला तर सुरुवात करू. कडक काम. बंद कर. हा मित्रांनो, तिसऱ्या वेळेचे एरकण बरंच खेचून झालेलं आहे. तर एकदा आता उचलून बघूया तिसऱ्या वेळी कशी कोळंबी येते ते. प्रिन्स तू का बरंच खेचलंय तिसऱ्या एरकण. ऐसा वाटत आवाज होता. हा अशी आहे ना, अशी. बघा मित्रांनो, तिसऱ्या वेळेचं एरकण उचलायला घेतलंय आणि इथे पण चिखल खूप आहे. अख्खं एरकण आमच्या चिखलामध्ये गाडलंय.
मित्रांनो बघा वाकटी पण आले, वाकटी एरकणमध्ये, सिल्वर fish वाकटी, ही आपण सोडू पाण्यामध्ये. आणि तिसऱ्या वेळची कोलंबी बघा, बघा ही तिसऱ्या वेळची कोलंबी आहे. तिसऱ्या वेळी जरा कमीच आली कोलंबी. एक डोमाला आहे, तो डोमा पण आपण पाण्यामध्ये टाकू. आपण फक्त कोलंबी घेणार आहोत. तिसऱ्या एरकणमध्ये फक्त एकच बचका कोलंबी आलेली आहे, कमी आली. म्हणजे या ठिकाणी कोलंबी कमी आहे, तर आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जिथे जास्त कोलंबी आली होती त्याच ठिकाणी परत एरकण खेचायचं आहे. आणि बघा 3 झोल्यामध्ये आपल्याला एवढी कोलंबी भेटली. कसं वाटते प्रिन्स?
एक नंबर.
मजा येईल, कारण कोलंबी भेटते. म्हणजे ही कोलंबी आहे ना ती 2 जेवणं एवढी आहे, त्याच्याने आपली 2 जेवणं होतील. अजून आपण थोडी पकडू आणि त्याच्यानंतर घरी जाऊ. मित्रांनो आता चौथ्या वेळेचे एरकण खेचायला सुरुवात केली आहे आणि आता मया आहे, दरच्या बाजूला मया उभा आहे, तो काठी खेचतोय आणि बारची काठी प्रिन्स खेचतोय. आता 4:30 वाजले आहेत आणि लवकरच संध्याकाळ होईल, म्हणजे सूर्य पाण्याखाली जाईल. त्याच्या अगोदर आपल्याला एरकण खेचून घरी जावं लागेल. कालो पडायच्या आधी आपल्याला घरी जायचं आहे, कारण थंडी खूप आहे. वारा असल्यामुळे थंडी डबल लागते. प्रिन्स आणि मया, बघूया चौथ्या एरकणमध्ये कोळंबी कशी येते, कारण तिसऱ्या वेळी एरकणमध्ये कोळंबी जरा कमी आली, त्याच्यामुळे आम्ही ठिकाण जरा बदली केलं, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी एरकण खेचले ना त्या ठिकाणी आम्ही एरकण खेचत आहोत. मित्रांनो आता चौथ्या वेळचे एरकण उचललं आहे आणि बघूया एरकणमध्ये काय येते ते. मया गोला करते एरकण. असं ही करो. मित्रांनो कोळंबी दिसते, चौथ्या वेळची एरकणमध्ये कोळंबी दिसत आहे. आता सर्व कोळंबी एका ठिकाणी गोळा होईल ना तेव्हा आपल्याला समजेल किती कोळंबी येते ते.
ते आल्या दोन तीनच कोलंबी आल्या,
गायब हो गया.
दोन कोलंबी आल्यात आणि दोन होडी आल्यात. मोठी कोलंबी आहे आणि दोन होड्या आल्या. त्या होड्या आपण पाण्यामध्ये टाकू आणि बघू अजून आपल्याला खोल पाण्यामध्ये मारायला लागेल एरकण, कारण कमी पाण्यामध्ये कोलंबी नाही येत. आता कमी पाण्यामध्ये खेचलं तर कोलंबी नाही आली. जे प्रिन्स
काय आवाज थोडीशी बिग बस.
हा बस
बस
तर अजून एकदा एरकण उचललंय आणि या एरकणमध्ये किती कोलंबी येते ते बघू. असे असे रे काय बोलतो,
इस साइड से तो
असे असे रे नजदीक एरकण
अबे ऐसा दिखा मत
बघा मित्रांनो, यावेळी पण खूप सारी कोलंबी आले. आता संध्याकाळ होत चालली आहे आणि वारा असल्यामुळे थंडी पण खूप आहे. बघा मस्त कोलंबी आले. आणि ही होडी आले, होडी याला कावारी सुद्धा म्हणतात किंवा तीन डोली सुद्धा म्हणतात, कारण याला तीन टिपके असतात. तर ही पण आपण पाण्यामध्ये सोडू.
बोल त्याचा व्हिडिओ कसा.
आणि कोलंबी बघा मित्रांनो, भरपूर कोलंबी भेटले. बघा एक मोठा बचका कोलंबी भेटले, सगळी मोठ्या साईजची कोलंबी आहे.
बघा आतापर्यंत आपल्याला एवढी कोळंबी भेटलेली आहे आणि थोडं आम्ही अजून एरकण खेचणार आहोत, त्याच्यानंतर घरी जाऊ, कारण आता थंडी पण वाजायला लागली. मित्रांनो चला आता एकदा पुन्हा एरकण उचलून बघूया. आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी कशी कोळंबी येते ते बघू.
दोन
अशी
ये मैं पास तू.
हाथ कप रहा है ठंडा से.
अरे क्या ठंडी है ये, कितना गर्मी है यार.
अभी जाने का टाइम है. अशी एरकणमध्ये बघ, एरकणमध्ये बघ.
थोड़ी सा बेटा तुम
बघा मित्रांनो यावेळी सुद्धा चांगली कोळंबी भेटली. आता संध्याकाळ झाली ना तशी कोळंबी पण येते. डोमा आलाय, डोमा आपण सोडू पाण्यामध्ये. आपण फक्त कोळंबी घेत आहोत. थोडंच एरकण खेचलं आणि चांगली कोळंबी आली. संध्याकाळ झाली की कोळंबी चांगली येते. हे बघा एक टोळ मासा आलाय, टोनी, त्याला पण पाण्यामध्ये सोडू. आणि ही बघा कोळंबी. आता सूर्य पण पाण्याखाली जाणार आहे. मित्रांनो आता एरकण मासेमारी करून झालेली आहे आणि आता मी घरी जाणार आहोत. बघा आज किती कोळंबी भेटले ते मला दाखवते. बघा आजची ही आपली कोळंबी आहे आणि कोळंबी अजून जिवंतच आहे. बघा मारा करते कोळंबी. प्रिन्स थंडी जाम करते ना आता.
जाम ठंडी करत आहे.
सूर्य पाण्याखाली गेला आणि थंडी दुप्पट झाली, खूप थंडी वाजत आहे. त्याच्यामुळे आम्ही आता घरी चाललोय आणि घरी जाऊन आपण कोळंबीचे वाटे करू आणि तिघांमध्ये ही कोळंबी वाटून घेऊ. चला मित्रांनो आता भेटूया घरी.
Tata bye bye.
मित्रांनो आता मी घरी पोहोचलोय आणि ही आपली आजची कोळंबी आपण पलटी करू आणि सर्वांना बरोबर वाटून घेऊ. बघा आजची कोळंबी आणि एक टायगर आलाय. या कोळंबीने आपली 2-3 वेलची जेवणं होतील. तिघांना एक एक जेवणाचं आपण वाटून घेऊ मासे. मित्रांनो आता आपण कोळंबीचे वाटे करू, तिघांना 3 वाटे करू कोळंबीचे.
बघा असे हे कोळंबीचे वाटे केल्यात, तिघांना 3 वाटे बरोबर झाले, बरोबर आहेत ना वाटे?
बरोबर आहे.
आता पिशवीमध्ये भरू आणि आज रात्री वाटते कोळंबीचं जेवण बनवणार, जेवायला मजा येईल. ताजी ताजी कोळंबी.
ला, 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 ला.
धर पिशवी धर ना. बघ माया. मित्रांनो आता आपली कोळंबीसुद्धा वाटप करून झालेली आहे आणि आता मी आंघोळ करू मस्त आणि आराम करू, कारण थंडी खूप होती. तर गरम गरम पाण्याने आपल्या आंघोळ करायची आणि थोडी विश्रांती घ्यायची आहे. मित्रांनो तुम्हाला आजची एरकण मासेमारी कशी वाटली आणि आजची कोळंबी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. थंडी वाजते ना जाम, मजा आली की नाही कोळंबीचा?
माझं आहे.
मजा जाम आली.
बघू उद्या आपण पुन्हा काहीतरी वेगळ्या प्रकारची मासेमारी करण्यासाठी नक्की जाऊ. तर मित्रांनो तुम्हाला आजची मासेमारी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा. अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.
Take care.